कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच तारखेला वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे तो सरकार.
ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावर आणून या राज्याची अर्थव्यवस्था खिळखिळी केली आणि म्हणून आता दिलेल्या आश्वासनाचा विसर या सरकारला झाला आहे. या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना. खुर्ची काही परमनंट नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बनवून मतं घेतली तो शेतकरी तुम्हाला नांगरून त्याच्यावर खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
कर्जमाफीबाबत अजितदादा म्हणले की ते शक्य नाही.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
महायुतीच्या घटक पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार हे सांगितलेलं आहे आणि हे तुम्ही सांगितलं ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी कर्ज भरणं बंद केलेलं आहे. बँकावर सुद्धा ताण पडलेला आहे, शेतकऱ्यावर सुद्धा मला असं वाटतं व्याजाचा ताण पडलेला आहे. आताच्या घडीला शेतकरी कर्ज फेडू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्ज? मला मी जेवढी भाषणं केली हे बघ, एक तुला एक माहिती का, अंथरून बघून हातपाय पसरायचे असतात. राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू चर्चा. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.